नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार, सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानाला मान्यता, 30 कोटीचं होणार वितरण. त्यानंतरची बातमी आहे, अतिउच्च वाहनांसाठी भूसंपादनास शेतकऱ्यांचा विरोध. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला किमान 4892 प्रति क्विंटलचा हमीभाव, महाराष्ट्रासह कर्नाटकाचा समावेश. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी उत्पादक कंपन्यांना कोल्हापूर बाजार समिती परवाने देणार. त्यानंतरची बातमी आहे, मेथी शेपूसह पालेभाज्यांना मागणी, दोडका भेंडी कारली किलोला 60 रुपये. त्यानंतरची बातमी आहे, जालन्यामधील कडेगाव माळेगावात पाणी टंचाई कायम. त्यानंतरची बातमी आहे, यंदाच्या हंगामात साखर विक्रीचा नवा उच्चांक, देशांतर्गत विक्री वाढली. त्यानंतरची बातमी आहे, सरकारचे पैसे मिळाले नाही तर मी स्वतः मदत करणार, नुकसानग्रस्तांना छत्रपती संभाजीराजांचे आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, अकोल्यात शेंगाविना सोयाबीन, शेतकरी हवालदिल, तालुक्यात बोरगाव मंजू परिसरासह बाळापुरात सारखेच चित्र. त्यानंतरची बातमी आहे, अकोल्यातील पीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ सुरू करा, खासदारांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, पाटण तालुक्यात अतिपावसाचा खरीप पिकांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, गोदापात्रातील गावांना खबरदारीच्या सूचना, जायकवाडीतून 3000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग, इतर 2 धरणातूनही पाणी सोडले. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात नेमणार 1142 योजना दूत, राज्य सरकारच्या विविध योजना पोहोचवणार नागरिकांपर्यंत. त्यानंतरची बातमी आहे, राशन कार्डचे वाटप ऑनलाईन होणार. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूरमधील पूरबाधित क्षेत्राला शास्त्रज्ञांची भेट. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, सर्वेच्या नावावर पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. त्यानंतरची बातमी आहे, नुकसानीला NDRFच्या निकषापेक्षा जास्त भरपाई देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, मक्का वदरणार, तूर सोयाबीनमध्ये नरमाई. त्यानंतरची बातमी आहे, नारपार प्रकल्प मालेगावासाठी क्रांतिकारी, दादा भुसे, 7465 कोटीच्या शासनाची मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, इंद्रायणी, चंद्रभागा, गोदावरी या नद्या प्रदूषणमुक्त करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गवाही. त्यानंतरची बातमी आहे, वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वेतनात घसघशीत वाढ, इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक पगार. त्यानंतरची बातमी आहे, लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे म्हणून होमगार्डचा भत्ता रोखला, शेतकऱ्यांना प्रोत्साहन कर्जमाफी द्यायला पैसे नाही. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.